सावरगाव, मसोरा, खामली व इतर गावात वादळी वाऱ्यासह पाऊस व गारपीट. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्री नऊ ते दहाच्या सुमारास सावरगाव, मसोरा, खामली व इतर गावात झालेल्या गारा व वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे संत्रा, मोसंबी फळपिकांचे व तूर, गहू व हरभरा आदी रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावर्षी पावसाळ्याचा लहरीपणा, वाढलेले रासायनिक खते व औषधे यांचे भाव व बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे लागणारी अधिकची मजुरी आणि शेतमालाचे कमी असलेले भाव यातच हे एक नवीन अस्मानी संकट शेतकऱ्यांसमोर उभे राहिले आहे. यावर्षी शेतीतून होणारे उत्पादन व वाढलेला लागत खर्च याचा विचार करता शेतकरी पुन्हा आर्थिक अडचणीत सापडला असून कर्जबाजारीपणा होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे शेतकरी शेतीला उदासीन होऊन हवालदिल झाला आहे. यामुळे या संकटातून सावरण्यासाठी शासनाने प्रत्यक्ष शेतीची पाहणी करून भरीव मदतीची मागणी शेतकऱ्यांनी केली व विमा कंपन्यांकडून पिकांच्या झालेल्या नुकसानीची मदत शेतकऱ्यांना देण्यासाठी सक्त ताकीद करून थेट खात्यावर जमा करण्याची मागणी सावरगाव, मसोरा, खामली व इतर गावातील शेतकऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश बेलखडे, Maharashtra today news, Savargaon.